नमस्कार मित्रांनो, Sanskar Dnyanpeeth प्रस्तुत मी वाचलेले पुस्तक या उपक्रमाअंतर्गत मी एक पुस्तक वाचलेलं आहे. ललिता बर्वे आणि राजेंद्र बर्वे लिखित फुलोरा, व्यक्तिमत्व विकासाचा फुलोरा हे या पुस्तकाचं नाव आहे. पुस्तकाला किमान 200 पानं आहेत आणि पुस्तकाची किंमत अगदी वाजवी म्हणजे फक्त 160 रुपये आहे. लेखक राजेंद्र बर्वे आणि ललिता बर्वे पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांना आणि सामान्य माणसांना खूप साऱ्या गोष्टी सांगू इच्छितात. खरं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का फुलोरा म्हणजे काय? एखाद्या सणावाराला जेव्हा आपण वेगवेगळे नैवेद्य काहीतरी बनवतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टींचा आपण फुलोरा बांधतो. मानवाच्या जीवनात पण जेव्हा आपण एखाद्याचा अभ्यास करतो तेव्हा मानवाच्या स्वभावाची वेगवेगळे पैलू असतात. एखाद्याचा स्वभाव तापट असतो, एखाद्याचा चांगला असतो, एखाद्याचा रागीट असतो, एखाद्याचा प्रेमळ असतो. या सगळ्या माणसाच्या वेगवेगळ्या स्वभावाच्या पैलूंचं दर्शन करणारं पुस्तक म्हणजे फुलोरा. मानवी व्यवहारात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, सहकारी मित्रांबरोबर जर तुम्हाला सलोख्याचे, जिव्हाळ्याचे, प्रेमाचे, आपुलकीचे संबंध टिकवायचे असतील आणि जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर तुम्हाला मानवाच्या पैलूंचं माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण प्रत्येक माणूस म्हटलं की त्याचा स्वभाव वेगळा. तर या पुस्तकाच्या माध्यमातून ललिता बर्वे आणि राजेंद्र बर्वे यांनी बऱ्याच विषयांवर खूप छान समीक्षण केलेलं आहे. जसं की विचार कसा करायचा, डायरी कशी लिहायची, कधी हळवेपण आलं तर त्याला सांभाळायचं कसं, नकारात्मक भावना येतात त्यावर मात कशी करायची, खिलाडू वृत्ती कशी बनवायची, आपल्यामधला जो आतमधला आवाज आहे किंवा विचार आहे त्यांना कसं प्रकट व्हायचं, यासारख्या अनेक विषयांवर लेखकांनी खूप छान समर्पक असं लिखाण केलेलं आहे. त्यापैकी एक विषय तुम्हाला सांगू इच्छिते की खिलाडू वृत्ती कशी बनवायची. तुम्ही सगळेच खिलाडू वृत्तीचे आहात. या खिलाडू वृत्तीच्या अंतर्गत लेखक एका मुलाचं उदाहरण देतात. त्याचं नाव आहे समीर. समीर एक शाळकरी मुलगा शाळेतून खेळून आला. लगेच त्याला राग आला, त्याने बॅग फेकून दिली आणि आई त्याला वारंवार विचारते की का रे बाळा, काय झालं? तर समीर काही सांगत नाही. वारंवार विचारणा केल्यानंतर समीर सांगतो की आई, मला ना त्या सरांनी क्रिकेटच्या टीममध्ये घेतलंच नाही. का नाही घेतलं? तर चौकशी केल्यानंतर आईला कळलं की सर सांगतात की समीरचा स्वभाव ना खूप तापट आहे, त्याला लवकर राग येतो, बॅट फेकून देतो, त्याला म्हटलं नीट खेळ तर कोणाचं ऐकून घेत नाही. अशा त्याच्या या स्वभावामुळे आम्ही त्याला क्रिकेटचं कॅप्टन बनवलं नाही. समीरचे काका जेव्हा घरी येतात तेव्हा त्यांना प्रमोशन न मिळाल्यामुळे ते चिडचिड करतात आणि बॉसने जेव्हा त्यांना एक चार चौघांना घेऊन काम करायची जेव्हा काम देतात तेव्हा त्यांना एकटं काम करायला आवडतं, पण चार चौघांसोबत काम केलेलं आवडत नाही, असे समीरचे काका. समीरच्या मामी ज्यांना पत्ते खेळायचा छंद असतो, पत्ते खेळताना त्या हरल्या की त्यांचं मन चलबिचल होतं, अस्वस्थ होतं आणि डॉक्टर त्यांना सांगतात की हे असले कसले उद्योग, विरंगुळा म्हणून पत्ते खेळायचा का? यामुळे तुमच्या मनावर ताण येतो आणि तुमच्यातला जो एक चांगुलपणा आहे तो कुठेतरी बाजूला राहतो. यातून लेखक काय सांगू इच्छितात बरं, की आपल्या समाजात समीर सारखे काका मामा असे बरेच आहेत, त्यांचे नावं वेगळे आहे पण त्यांची वृत्ती वेगळी आहे. असं नाही की ते सगळे वेगळे होते, त्यांचा स्वभाव चांगला आहे, त्यांची बुद्धिमत्ता चांगली आहे, त्यांचं वय चांगलं आहे, सगळ्या गोष्टी, पण त्यांची वृत्ती. यावर लेखक एक सांगतात की जीवनातील स्नेहसंबंध, गंमत, चांगल्या रिलेशन्स जर तुम्हाला टिकवायच्या असतील तर फक्त यश आणि साधन संपत्तीमुळे त्या टिकत नाही, तर त्या टिकतात तुमच्या मनोवृत्तीमुळे. आणि तुमची मनोवृत्ती जर चांगली बनवायची असेल तर कुठलेच क्लास नाही, कुठलेच प्रशिक्षण नाही, तुम्हाला स्वप्रेरणेने ते आत्मसात करावं लागेल, संयम ठेवावा लागेल, प्रयत्न करावा लागेल, तरच ती तुमची खिलाडू वृत्ती बनेल आणि तुम्ही भविष्यात यश मिळवाल. हा एक पैलू लेखक याच्या माध्यमातून सांगतात की खिलाडू वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये कशी बनवायची. त्यानंतर दुसरा असा विषय सांगतात की आपला आवाज ओळखा. मित्रांनो, मी तुमच्याशी बोलत आहे, पण तरीही कुठेतरी मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा स्वतःशी बोलत आहात. कदाचित हे कधी संपणार, यानंतर माझा नंबर येणार काय, मी सांगितलेलं लक्षात आहे काय, असे कितीतरी आवाज तुमच्या मनात नक्कीच येत असतील. तर ही सुद्धा गोष्ट सांगण्यासाठी लेखक तीन लोकांची उदाहरणं देतात. परत एकदा समीर, ज्याची परीक्षा जवळ असते आणि त्याला परीक्षेचा खूप ताणतणाव येतो आणि त्याला काय करावं समजत नाही, अभ्यास होईल की नाही असं त्याला विचार येतो. तेव्हा तो झोपा काढतो, स्वप्न पाहतो आणि स्वप्नात मी पास झालो, कधी फेल झालो, आणि या सगळ्यांचा परिणाम त्याला फार प्रचंड ताणतणाव येतो आणि तो अभ्यासच करत नाही. सुधा नावाच्या एक व्यक्ती ज्यांच्या घरी पाहुणे येणार असतात, तर त्यांच्या मनातला आतला आवाज की मला हे जमणार नाही, पाहुणे आले तर कसं होईल, मला हे सगळं मॅनेज होणार नाही. आणि परत त्यांच्या मनातला आतला आवाज म्हणतो की तुला हे काही जमणार नाही. एक तिसरं उदाहरण सुधीर, जो एक जॉब करणारा मुलगा असतो, त्याला त्याचे बॉस एक फीडबॅक म्हणून प्रेझेंटेशन मागतात. 4 दिवसाचा वेळ जातो, 4 दिवस संपतात आणि सुधीरच्याने प्रेझेंटेशन देणं होत नाही. तेव्हा त्याच्या मनातला आतला आवाज यायला लागतो की मला सर काय म्हणतील, मी प्रेझेंटेशन दिलं नाही, मला काढतील का जॉब वरून. त्याच्या आतमधला आवाज परत त्याला म्हणतो की तुला हे जमणार नाही. मित्रांनो, या तीनही मुद्द्यांवरून लेखक काय सांगू इच्छितात की समीर, सुधा आणि सुधीर यासारखे वेगवेगळ्या पैलूंचे लोक आपल्या समाजात आहेत. सामान्य जीवन जगताना आपल्याला बऱ्याचदा ताणतणाव येतो, पण आपण जर त्या आपल्या आतमधून येणाऱ्या आवाजाला जर सकारात्मक वृत्तीत जर बदललं तर नक्कीच एक 100% नाही पण 25-30% तुमची मानसिकता आणि तुमची वृत्ती नक्कीच बदलेल. कारण आपण जर समजा मला हे जमणार नाही यापेक्षा जर म्हटलं की मी हे करून बघेल, मी प्रयत्न करेल, मला येईल, माझं हे काम असंच राहतं, मला कधीच पूर्ण होत नाही, यापेक्षा मी आता एक प्रयत्न करतो, काही काम दुसऱ्या वेळाने करतो, माझं हे पूर्ण होईल. बघा, फक्त शब्द बदलवले आणि हे शब्द जर तुम्ही 15-20 दिवस सारखे वारंवार स्वतःच्या मनात रुजवाल तर याचा परिणाम तुमच्या कामावर होईल आणि रेंगाळलेली सगळी कामं काय होतील, पूर्ण होतील. आता खरं म्हणजे कुठलंही काम सुरू करायचं म्हटलं की आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास जर तुमच्यात पाहिजे असेल तर तुमची मानसिकता जी आहे ती आधी बदलवणं खरं तर गरजेचं आहे असं लेखक सांगतात. त्यामुळे कामं करा, चुकू द्या, कारण माणूस म्हटलं तर चुका होणारच आहे, पण त्या चुका सुधारा, त्या नकारात्मक शब्दांना सकारात्मक बनवा आणि त्यांना अंगवळणी पाडा. सरते शेवटी लेखक एक सुंदर अशी कथा सांगतात ज्यातून आपल्या माणसांची टकटक ऐकून घ्या असा शब्द आहे. कथा अशी तुम्ही ऐकलेली आहे चिमणी आणि कावळ्याची. सगळ्यांना माहिती आहे की चिमणीचं घर मेणाचं असतं आणि कावळ्याचं घर शेणाचं असतं. एक दिवस धो धो पाऊस येतो, जमिनीवरून पाणी वाहायला लागते, आभाळातून पाणी यायला लागते आणि गडगडाट होतो आणि खूप धो धो वारा सुटतो. अशा सगळ्या वातावरणामुळे चिमणीचं घर मेणाचं असल्यामुळे जशान तसं राहतं आणि आपल्याला माहित असल्यामुळे काय होतं, कावळ्याचं घर पाण्यात वाहून जातं. दुसरा दिवस जेव्हा उजाडतो तेव्हा सगळं ते कावळा अस्ताव्यस्त ते बघून त्याला तसं मन कासावीस होतं आणि तो आता काय करू, कडाक्याच्या थंडीत कुडकुडत असतो, काय करू म्हणून त्याला आठवण येतो की आपल्या बाजूला चिमणी राहते, आपण तिच्याकडे विचारणा करावी. तर जेव्हा तो चिमणीच्या घरी जातो, दार वाजवतो की चिमणी ताई मला थोडी जागा द्याल का, तर चिमणी आतमधूनच म्हणते की थांब जरा, माझ्या बाळांना न्हाऊ घालायचं आहे किंवा खाऊ पिऊ घालायचं आहे, थांब जरा. कावळा जरा वेळ बाहेर थांबतो, वाट बघतो. त्यानंतर परत थोड्या वेळाने तो आवाज देतो की चिऊताई दार उघडा, मला थोडी जागा हवी आहे. चिऊताई परत म्हणते की थांब जरा, माझ्या बाळांना झोपी घालायचं आहे. अशात रात्र होऊन जाते, तो कावळा वाट बघत बसतो आणि चिमणी तिच्या पिल्लांना घेऊन झोपी जाते. पण जेव्हा दुसऱ्या दिवशी जेव्हा दिवस उजाडतो तेव्हा ती चिमणी दार उघडते आणि तिला आठवते की अरे रात्री कावळ्याने आपल्या दारावर टकटक केली होती आणि आपण दार उघडलं नाही, तेव्हा तिचं मन असं कासावीस व्हायला लागतं की नेमकं काय झालं असेल. ती बघते चौबाजूला तर तिला कावळ्याचं घरही दिसत नाही आणि कावळाही दिसत नाही. त्यावेळेस तिला प्रचंड अपराधीपणाची भावना तिच्या मनात येते की मी काल रात्री जर दार उघडलं असतं तर कदाचित मी त्याची मदत केली असती. असे काही दिवस जातात, तिला वाटतं की कावळा परत येईल. कावळा काही परत येत नाही. पण ती जी एक भावना आहे ना अपराधीपणाची की आपण त्याला मदत केली नाही, ही तिला स्वस्थ बसू देत नाही. ती रानावनात जाते, इकडे तिकडे भटकते आणि कावळ्याचा शोध घेते. थकून एका फांदीवर बसते आणि लगेच तिला एका पिल्लांचा आवाज येते. बघते तर तिला एका घरट्यामध्ये कावळा त्याच्या पिल्लांसोबत दिसतो. जसाही दिसला, पूर्ण फिरण्यामुळे जो तिला थकवा आलेला असतो क्षणार्धात निघून जातो आणि तिला आनंद होतो. ती त्याच्या कावळ्याच्या घरी जाते. कावळा अगदी या चिवताई बसा, मी तुमच्यासाठी काय करू शकतो, इतक्या चांगल्या शब्दात तिचं स्वागत करतो. तेव्हाही चिमणीला वाटतं की अरे, आपण तर याला मदत नव्हती केली, पण याने आपल्यासोबत असं केलं नाही. त्यानंतर कावळा चिमणी त्याला म्हणते की तुम्हाला म्हणजे तुला माझा राग तर नाही आला, मागच्या वेळेस मी तुला मदत केली नाही. त्यावेळेस कावळा चिमणीला म्हणतो की नाही, तुझं स्वतंत्र असं तुझं विश्व होतं आणि मला असं वाटत होतं की मीच तुझ्या घरात येऊन तुझ्या त्या घरात अतिक्रमण करत होतो. या सगळ्या याच्यावरून चिमणी हताश झाली आणि ती उडून निघून गेली. लेखक येथून आपल्याला सांगू इच्छितात की आपले नातेवाईक, मित्र मंडळी, बहीण भाऊ आपल्या दारावर बरीच वेळा अशी टकटक करतात की बाळा जेवून घे, बाळा अभ्यास करून घे, हे करून घे. पण आपण त्यांचं ते म्हणणं वारंवार ऐकत नाही. आई मला कामं आहे, आई मला माझं करिअर करायचं आहे, मला माझा अभ्यास आहे, थांब जरा. सारखं आपण असं असं टाळतो आणि एक वेळ अशी येते की ते त्यांचं स्वतःचं विश्व तयार करून घेतात आणि आपण कुठेतरी एकटं पडून जातो. म्हणून आपल्यातील लोकांची टकटक वेळीच ऐका आणि सगळ्यांसोबत मिळून राहा, असा सुंदर एक समर्पक मेसेज लेखक राजेंद्र बर्वे आणि ललिता बर्वे फुलोरा या माध्यमातून विद्यार्थ्यांना आणि आपल्याला देऊ इच्छितात. तर सगळ्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचावं आणि विद्यार्थ्यांच्या जीवनात जर नवनवीन गोष्टी, कौशल्य राबवायचे असतील, त्यांच्या मानसिकता जर बदलवायच्या असतील तर हे पुस्तक खूप उपयुक्त आहे. नक्की तुम्ही आवर्जून वाचा अशी मी विनंती करते. Thank you very much.